चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
वनतारा'चा लवकरच मोठा निर्णय, कोल्हापूरकरांच्या आशा पल्लवित, महादेवी हत्तीण पुन्हा नांदणीत येणार? महादेवी उर्फ माधुरी हत्तीण संदर्भातील घटनामुळे संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. परंपरेला धक्का बसल्याने जैन समाज आणि कोल्हापूरकरांमध्ये नाराजीचा सूर आहे. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी भूमिका मांडली. पालकमंत्री प्रकाश आबिटकर म्हणाले, पेठाकडून आलेल्या तक्रारीच्या अनुषंगाने हत्ती महादेवी बाबत सुप्रीम कोर्टात निर्णय देण्यात आला. या निर्णयामुळे कोल्हापूरची जुनी परंपरा, धार्मिक श्रद्धा आणि भावनिक नाळ तोडल्याचा आरोप होत आहे. यामुळे अनेक ठिकाणी जनतेमध्ये तीव्र नाराजी आणि संतापाची भावना आहे. या प्रकरणात खासदार धनंजय महाडिक आणि खासदार धैर्यशील माने यांनी तातडीने पुढाकार घेत केंद्रीय मंत्री व वनमंत्री यांच्याशी संपर्क साधला. तसेच वनतारा वन्यजीव प्रकल्प टीम सोबत देखील सविस्तर चर्चा झाली. कोल्हापूरकरांची भावना, श्रद्धा आणि परंपरेचा इतिहास याबाबत वनताराला समजावून सांगण्यात आले. वनतारा प्रशासनाने स्पष्ट केले आहे की सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसारच माधुरी आमच्या ताब्यात आली आहे. मात्र कोल्हापूरकरांच्या भावना लक्षात घेता आम्ही पूर्ण सहकार्य करण्यास तयार आहोत. वनताराचे वरिष्ठ अधिकारी यांनी हत्ती परत देण्यास सकारात्मक भूमिका घेतली असून कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर हत्ती परत दिला जाईल, असे सांगण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.